नमस्कार, made easy recipe तुमचं स्वागत. आज आपण अंगुरी रबडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडी 1 कप साखर टाकून घेतलेली आहे आणि दूध 1 लिटर घेऊन त्याला थोडंसं गरम करून उकळून घ्यायचं आणि नंतर थोडंसं लिंबू टाकून त्याला पनीर तयार करून घ्यायचं आणि त्या पनीरला खूप जास्त असं मळून घ्यायचं. त्याचा असा सॉफ्ट असा गोळा तयार होईल असं करून घ्यायचं आणि नंतर त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे. कारण लहान गोळे हे अंगुरी रबडीसाठीच पाहिजे आहेत, म्हणून त्याला नंतर आपण त्याला साखरेच्या पाकामध्ये आपण टाकूयात. हे झाले आपले बॉल्स तयार. आता आपण त्याला साखरेच्या पाण्यामध्ये 10 मिनिटासाठी उकळून घेऊयात. आता हे बॉल रेडी झालेले आहेत. आता ह्याची साईज आपण उकळल्यानंतर झाकून ठेवायचं आणि त्याचा डबल असा बॉल तयार होतो. हे झाले आपले बॉल्स तयार, एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेले आहेत. आता आपण 1 लिटर दूध घेऊन त्यामध्ये कंडेन्स मिल्क, विलायची पावडर आणि साखर टाकून थोडीशी हे उकळून रबडी तयार करून घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये हे आपण रसगुल्ले तयार केलेले आहेत ते टाकून घ्यायचे, पनीरचे बॉल, आणि ह्याला चांगलं आणखीन उकळून घ्यायचं. खूप लवकर तयार होती ही रबडी आणि चवीला पण खूप छान लागते. हे झाले आपले अंगुरी रबडी तयार. त्याच्यावरती बदाम आणि काजूचे काप, पिस्त्याचे काप टाकून घ्यायचे आणि हे आपले अंगुरी रबडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.